भाजपच्या राष्ट्रीय अध्यक्षपदी नितीन नबीन बिनविरोध, निवडणूक प्रक्रियेतून विजय. भाजपच्या राष्ट्रीय अध्यक्षपदी अखेर नितीन नबीन यांची निवड करण्यात आली आहे. भाजपाकडून 16 जानेवारीपासून राष्ट्रीय अध्यक्षपदाच्या निवडीसाठी कार्यक्रम सुरू झाला. त्यानुसार आज अर्ज नामांकन प्राप्त आणि पाठिंब्याच्या जोरावर नितीन नबीन 37 साईटसह भाजपाचे राष्ट्रीय अध्यक्ष बनले आहेत. यापूर्वी त्यांना भाजपाचे कार्यकारी अध्यक्ष बनवण्यात आलेले होते. या निवडीसाठी भाजपाचे जवळपास सर्व मुख्यमंत्री, राज्य युनिट प्रमुख आणि वरिष्ठ नेते उपस्थित होते. भाजपाने 14 डिसेंबर 2025 रोजी नितीन यांचे पक्षाचे कार्यकारी अध्यक्ष म्हणून नियुक्ती केली होती. आता तेच राष्ट्रीय अध्यक्ष बनले आहेत. भाजपा संघटन पर्व अनुसार भाजपाचे राष्ट्रीय निवडणूक अधिकारी डॉक्टर के लक्ष्मण यांनी परिपत्रकाद्वारे याची माहिती दिली. भाजपाच्या राष्ट्रीय अध्यक्षांसाठी अर्ज आणि निवडणूक प्रक्रिया संवैधानिक आणि पारदर्शी पद्धतीने पूर्ण झाली. 36 पैकी 30 राज्यात झालेल्या संघटनात्मक निवडणुकीनंतर अर्ज आणि अर्ज माघारी घेण्याची प्रक्रिया पूर्ण झाली. देशभरातून आलेल्या विश्वास आणि समर्थनाच्या जोरावर भाजपाचे राष्ट्रीय अध्यक्ष म्हणून नितीन नबीन यांची निवड झाल्याचे के लक्ष्मण यांनी जाहीर केले.